झिंझिण्यांपासून त्वरित आराम मिळवा सेन्सोडाईन रॅपिड रिलीफ बरोबर.
Karad दक्षिण विधानसभेच्या झालेल्या मतदानाची मोजणी शासकीय गोदाममध्ये होत आहे आणि आज सकाळपासूनच या ठिकाणी पत्रकारांना अपमानास्पद वागणूक दिली जात आहे. त्यांना दिलेली जी परवानगी पत्र आहे त्याचाही या ठिकाणी उपयोग होत नाही. निवडणूक आयोगाने या ठिकाणी पत्रकारांना जी मतमोजणीची जी माहिती आहे ती कशी मिळणार याचं काही सांगितलेलं नाही. मात्र संपूर्ण सातारा जिल्ह्यातील इतर मतमोजणीच्या ठिकाणी पत्रकारांना आत सोडून स्ट्रॉंग रूम दाखवली जाते, मतदान काउंटिंगच्या ठिकाणी सोडलं जाते. मात्र Karadमध्ये अशा पद्धतीनं कुठलंही केलं जात नाही आणि पत्रकारांना एकूणच मतदान मोजणी केंद्रापासून लांब ठेवले. आपल्यासोबत या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार आहेत, नेमकं काय झाले त्यांना विचारूया. काय सांगाल, कशा पद्धतीनं या ठिकाणी कारभार चालला?
Karad दक्षिणची मतमोजणी इथं सुरू आहे, मात्र त्यांनी काल पास दिले तर त्या पासनुसार आज सोडणं अपेक्षित आहे. मोबाईल काढून घेणे ही इथंपर्यंत ठीक आहे समजू शकतो आपण, पण पत्रकारांना एवढी अस्पृश्य वागणूक देण्याचं कारण काय आहे? इतर ठिकाणी सोडत असेल तर इथं पण सोडलं पाहिजे. तुम्ही माईकची व्यवस्था केलेली नाही, बाहेर स्पीकर नाही, पत्रकार अस्पृश्य आहेत का गेटच्या बाहेर ठेवायला? मग हे पास तुम्ही देता कशाला? त्यापेक्षा पास फाडून आम्ही त्याचा निषेध करतो. असं इतक्या वाईट पद्धतीने वागणूक दिली जात आहे. म्हणजे यामध्ये प्रशासनाचा पूर्णपणे भोंगळ कारभार आहे. या भोंगळ कारभाराचा आम्ही सगळे पत्रकार म्हणून निषेध करत आहे.
काय सांगाल की साताऱ्यातल्या इतर ठिकाणी ज्या पद्धतीनं स्ट्रॉंग रूममध्ये नेले जाते, इथं काय परिस्थिती?
या ठिकाणी सकाळपासून प्रशासनाने प्रत्येक पत्रकाराला आडकाठी केलेले आहे. पहिल्यांदा I card दाखवा, निवडणूक आयोगाकडनं जे पास आहेत ते पास देण्यात आलेले आहेत. हे पास आम्ही दाखवल्यानंतर आत सोडलं तर त्यांना पत्रकारांना पूर्णपणे ही प्रक्रिया कशी चालू आहे ही दाखवण्यापासून बघण्यापासून मज्जाव केलेला आहे. यामध्ये टपाली मतमोजणीला 8:30 वाजले तरी सुरुवात नाही. या ठिकाणी फक्त त्या निवडणूक आयोगाच्या अधिकारी त्यांना आम्ही एवढंच सांगत होतो की बाबांनो, जी काही प्रक्रिया आहे त्याची पारदर्शकता राहावी यासाठी पत्रकारांना ते सांगण्यात यावं. तर निवडणूक अधिकारी जे आहेत ते भेटण्यासुद्धा तयार नाहीत आणि पोलीस प्रशासन जे आहेत त्यांना आणि सांगत आहेत की आमच्यापर्यंत येऊन सुद्धा देऊ नका. म्हणजे एवढी तुच्छ वागणूक या पत्रकारांना दिली जात आहे. अशा पद्धतीने पत्रकारांपासून आणि मतदार असेल, जो निकाल ऐकणारा वर्ग आहे तो पत्रकारांच्यावर जी माहिती मिळते त्याच्यावर अवलंबून असतो. मात्र अशा पद्धतीनं जी काही प्रक्रिया केली जात आहे, कुठंतरी यामध्ये प्रशासन काही वेगळ्या पद्धतीची भूमिका घेतंय का किंवा त्यांना काही वेगळं करायचं आहे का, असा संशय या ठिकाणी उपस्थित होतोय.
काय सांगाल, काय नेमकं होतं?
मुळात पत्रकारांची भूमिका ही ऑथेंटिक माहिती बाहेर पोहोचवण्याची असते आणि तीच जर माहिती पोहोचवण्यापासून जर रोखवलं जात असेल तर ह्याच्या इतकं प्रशासनाचं दुर्दैव नाही. आज जर ह्या व्हॉट्सअपवरून किंवा इतर माध्यमावरून जर चुकीची आकडेवारी बाहेर गेली, त्याचे जर काय पडसाद मतदारसंघात उमटले गेले तर त्याला हे प्रशासन निव्वळ जबाबदार राहील. कारण प्रशासनाची भूमिका ही सकाळपासून आपण बघतोय संदिग्ध राहिलेली आहे. त्यांना काहीतरी दडवायचं आहे असं आम्हाला इथं वाटत आहे.
काय सांगाल, सकाळपासून पत्रकारांना या ठिकाणी रोखलं जातंय?
मुळात ही सगळी प्रक्रिया पारदर्शी आहे आणि हा अनुभव आत्ताच नाही तर सुरुवातीपासून हा अनुभव येत आहे. मुळात जर पारदर्शी प्रक्रिया आहे तर माध्यम प्रतिनिधींना इथं अडवायची गरज नाही, हे मुख्य हे आहे. त्यामुळं पत्रकारांना जेवढा मुक्त प्रवेश देता येईल तेवढा द्यावा आणि या संदर्भात जिल्हा प्रशासनानं लवकरात लवकर काय असेल ती कार्यवाही करावी.
काय सांगा?
संपूर्ण जिल्ह्यात ज्या ज्या ठिकाणी मत मोजणीची प्रक्रिया सुरू आहे त्या ठिकाणी पत्रकारांना आत सोडलं जाते, त्या ठिकाणी त्यांना मुक्त वावरून दिलं जाते. इथं आम्ही आल्यापासून सकाळी 6 वाजल्यापासून पत्रकारांना या सगळ्या प्रक्रियेपासून का अलिप्त ठेवण्यात येते याबाबत शंका आहे. नेमकं काय लपवायचं यांना हे कळत नाही, कारण जर पत्रकारांकडे माहिती आली तर ती लोकांपर्यंत जाणार आहे आणि ती खरी माहिती जाईल. इतर वेळ अफवा उठतायत आणि त्यामुळे कुठलीही माहिती जाते, त्यामुळे पत्रकारांना का अलिप्त ठेवलं जाते हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
मतमोजणी जर पारदर्शकपणे होत असेल तर पत्रकारांना का रोखलं जातंय असाच या ठिकाणी सर्व पत्रकारांनी प्रशासनाला प्रश्न विचारला आहे. कॅमेरामॅन गणेश मोरेसह दिनकर थोरात, TV9 Marathi, Karad.
झिंझिण्यांपासून त्वरित आराम मिळवा सेन्सोडाईन रॅपिड रिलीफ बरोबर.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.